सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, लेटेस्ट बातमी अशी आहे की भीमयोद्धा शहीद somnath suryavanshi यांचं शवविच्छेदन सुरू झालेलं आहे. त्यांचं PM झाल्याच्या नंतर 99.99% त्यांची अंत्ययात्रा परभणीतच होणार आहे, अशा पद्धतीची एक बातमी आमच्याकडे आता उपलब्ध झाली आहे. जवळपास रात्री 3 वाजेपर्यंत आम्ही घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथेच होतो. त्यांच्या परिवारातलं कुणीही आलं नसल्यामुळे काल त्यांचं PM झालं नाही. आत्ता सकाळी 7:15 वाजल्यापासून आम्ही संपर्कात आहोत आणि 7:30ची करंट बातमी अशी आहे की आता सध्याला त्यांचे शवविच्छेदन कार्य सुरू आहे. एक तासाभरामध्ये त्यांचं PM पूर्ण होईल आणि तासाभराच्या नंतर डेड बॉडी परभणीला आणल्या जाईल. माझी परभणीकरांना विनंती आहे की भीमयोद्धा शहीद सूर्यवंशी याची अंत्ययात्रा जेव्हा तिथे निघेल, परभणीत निघेल, त्यावेळेस कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही. अजून आपला कुठला तरुण याला बळी पडणार नाही. जातीय दंगल होऊन पुन्हा परभणीतलं वातावरण खराब होणार नाही. जाळपोळसारख्या घटना, दगडफेकसारख्या घटना पुन्हा घडणार नाहीत याची आपण तमाम आंबेडकरवादी अनुयायांनी, संविधान प्रेमींनी ती काळजी घ्यावी अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. शहीद somnath suryavanshi याचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. या देशासाठी, संविधानासाठी त्याचं हे हुतात्मे पण त्याला मिळालेलं आहे. आणि म्हणून माझी परभणीतील सर्व तरुणांना, सर्व जाती धर्मातील लोकांना विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घ्यावी. कुठल्याही व्यक्तींना त्रास होणार नाही, इतर धर्माच्या भावना दुखवणार नाही, व्यापाऱ्यांना त्रास होणार नाही, दगडफेक जाळपोळ करून पुन्हा आपले तरुण जेलमध्ये जाणार नाहीत याची सर्व काळजी आता परभणीकरांनी घ्यायची आहे. भारतीय इतिहासामध्ये आंबेडकर चळवळीतला या आधुनिक भारतामध्ये, लोकशाहीच्या भारतामध्ये हा संविधानासाठी गेलेला बळी आपण सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे.
कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो आणि शहीद somnath suryavanshi यास भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि पुन्हा आपल्याला हात जोडून विनंती करतो, कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची आपण काळजी घ्या. आपल्या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशीचं हे बलिदान व्यर्थ जाऊ द्यायचं नाही, पण याचा अर्थ दंगली करणे, दगडफेक करणे, तोडफोड करणे हा होत नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे, शांततेत संयमाने आपण आपल्या या हुतात्म्याला, आपण या शहीद भीमयोद्ध्याला सर्वांनी शेवटचा निरोप द्यायचा आहे. मी आपल्याला विनंती करतो, शांततेचं आवाहन करतो, आपण शांततेनं घ्यावं आणि सोमनाथजींचा पार्थिवावर एक शाही इतमामामध्ये त्यांना आपण शेवटचा आखरीचा जय भीम द्यावा एवढीच आपल्याला फेसबुकच्या माध्यमातून विनंती आहे. PM चालू आहे सध्याला, एक तासाभरामध्ये PM संपेल आणि परभणीकडे somnath suryavanshi हा आपला भीम योद्धा शहीद यांना आपल्या parbhani शहराकडे घेऊन येण्यात येईल. आपल्याला हाच निरोप सकाळ सकाळ द्यायचा होता. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.